MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
विद्यार्थी गुणगौरव सोहळा थाटात संपन्न. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले गुणगौरव समितीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही 31 जुलैला विद्यार्थी गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. शहरातील शेतकरी सुविधा केंद्रामधील आयोजित सोहळ्यात 10वी शालांत परीक्षेत 80% तर 12वी शालांत परीक्षेत 60% गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. या गुणगौरव सोहळ्याचे उद्घाटन वणी वर्धमान फाउंडेशनचे अध्यक्ष तथा बुलढाणा अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटीचे डायरेक्टर विजयबाबू चोरडिया यांनी केले. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी अखिल भारतीय सरपंच परिषदेचे तालुकाध्यक्ष अविनाश लांबट होते, तर प्रमुख अतिथी म्हणून ठाणेदार उमेश बेसरकर, मारेगाव वनपरिक्षेत्राधिकारी शंकर हटकर, मारेगाव नगर पंचायतीचे मुख्याधिकारी शशिकांत बाबर, मारेगाव पंचायत समितीचे कृषी अधिकारी संदीप वाघमारे, विद्युत महावितरण विभागाचे अभियंता श्याम सुंदर कुर्रा, मारेगाव पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी राठोड, भारतीय स्टेट बँकचे व्यवस्थापक तुषार क्षीरसागर, दुर्गा उत्सव मंडळाचे अध्यक्ष विशाल किणेकर, गुरुदेव भजन मंडळाचे दयाल रोगे, सराटीचे सरपंच तुळशीराम कुमरे मंचावर उपस्थित होते. दुपारी 12 वाजता या सोहळ्याची सुरुवात होऊन सायंकाळी 5 वाजता कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला आहे. आयोजित कार्यक्रमात गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले आहे. तसेच या सोहळ्यात मोलाचे योगदान केल्याबद्दल विविध क्षेत्रात काम करणाऱ्या लोकसेवक पदाधिकाऱ्यांना सन्मानित करण्यात आले. यामध्ये पत्रकार पंकज निहारे, सरपंच अभिजित मांडेकर, शिक्षक कामिनी दोडके, ग्रामसेवक रेविचंद जनबंधू, बोरी खुर्दच्या पोलीस पाटील अर्चना सयाम, सामाजिक क्षेत्र विमल फुलझेडे, तलाठी संजय शिंदे, रोजगार सेवक खुशाल येरगुळे, रास्तभाव दुकानदार क्षेत्र पांडुरंग कोहळे, उद्योजक क्षेत्र धम्मपाल दारोंडे इत्यादींचा समावेश होता. प्रास्ताविक प्रशांत भंडारी यांनी केले. सूत्रसंचालन माणिक कांबळे यांनी तर आभार आयोजक प्रतिभा तातेड यांनी मानले. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने विद्यार्थी, पालक, शिक्षकांची उपस्थिती होती. MAREGAON WARTA, Sachin Mishra, Maregaon, Yavatmal.